नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर sumit Kuwar education platformवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बालभारतीतील जुन्या धड्यांमधील हा एक धडा. तर मित्रांनो, या धड्याचे नाव आहे हंस कोणाचा. हंस कोणाचा. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता या धड्याच्या वाचनाला सुरुवात करूयात. फार इंटरेस्टिंग धडा होणार आहे. शुद्ध शोधन नावाचा एक पाटलीपुत्र येथे राज्य करत होता. गौतम हा त्याचा मुलगा, देवदत्त हा गौतमचा दुसरा भाऊ. गौतमाच्या बालपणी घडलेली ही एक गोष्ट आहे. छोटा गौतम एक दिवस बागेत रमत गमत चालला होता. एवढ्यातच त्याला एक सुंदर हंस आकाशात उडताना दिसला. त्याच्याकडे पाहत तो स्वतःशीच बोलू लागला, किती सुंदर हंस आहे हा, वाह वाह, किती डौलानं उडतोय. छोटा गौतम त्याच्याकडे पाहतच उभा होता. एवढ्यातच करत एक बाण कुठून तरी येतो. तो हंसाला लागतो आणि हंस तडफडत खाली कोसळतो. छोटा गौतम अरे असे म्हणत धावत जातो. त्या जखमी पक्षाला उचलून जवळ घेतो आणि तो म्हणतो, अरे कोणी दुष्टानं तुला हा बाण मारला, थांब असे म्हणून हलक्या हाताने बाण बाहेर काढत, अरे तुझं हे पांढरं शुभ्र अंग रक्तानं अगदी भिजून गेलं आहे, थांब तुला थोडं पाणी पाजतो, पाणी प्यायल्यानं तुला थोडी हुशारी येईल. त्याला उचलून घेतो, पाण्याच्या हौदाकडे जातो, त्या हंसाला पाणी पाजतो. एवढ्यात देवदत्त तिथे धावत येतो. देवदत्त, गौतमा, तो हंस माझा आहे, दे तो इकडे. गौतम, हा हंस तुझा कसा? देवदत्त, मी त्याला बाण मारला आहे, त्याची शिकार मी केली आहे, तो हंस माझा आहे. गौतम, तू त्याला बाण मारून जखमी केला आहेस, पण मी त्याला सांभाळणार आहे. तुझ्या बाणानं झालेली जखम मी बरी करणार आहे. देवदत्त, गौतमा, बऱ्या बोलानं माझा हंस मला परत दे. गौतम, तो तुझा कुठला? तो तुझा नाही की माझा नाही. देवदत्त, शिकार मी केले आहे म्हणून तो माझा आहे. गौतम, मी त्याला वाचवला आहे, त्याला सांभाळून मी बरं करणार आहे. देवदत्त, तुझी नसती बडबड मला नको ऐकू. माझा हंस तू मुकाट्यानं देणार आहेस की नाही बोल. असे म्हणून देवदत्त गौतमच्या अंगावर धावून जातो. गौतम, देवदत्ता, असा अंगावर धावून येतोस? वाटल्यास आपण महाराजांकडे जाऊ आणि त्यांनाच विचारू. देवदत्त, चल चल, शिकार मी केली आहे, महाराज तो हंस मलाच देतील. असे म्हणून त्याच्या हाताला धरून ओढू लागतो. गौतम शांतपणे म्हणतो, अरे, माझ्या हाताला धरून असा ओढतोस का? या हंसाला मला नीट घेऊ दे, मी येतोच आहे. दोघे निघतात. गौतमाने हंसाला छातीशी धरले आहे. देवदत्त छाती पुढे काढून तोऱ्यात निघाला आहे. प्रवेश दुसरा. शुद्धशोधन महाराजांचा दरबार. महाराज सिंहासनावर बसले आहेत. त्यांच्या शेजारी प्रधानजी उभे आहेत. एवढ्यातच देवदत्त व गौतम प्रवेश करतात. प्रधान: महाराज, राजपुत्र दरबारात येत आहेत. प्रबोधन दरबारात प्रवेश करणाऱ्या राजपुत्रांकडे पाहत, यावं बाळराजे. बागेत खेळायचं सोडून बालराजांनी दरबारात येण्याचं कारण? देवदत्त गौतमाकडे रागाने बघत, महाराज, तसंच कारण घडलं आहे म्हणून आलो आहोत आम्ही. महाराज: म्हणजे तुम्हा दोघात काही भांडण झालेलं दिसतंय. देवदत्तानं काही खोडी केली का गौतम? देवदत्त: महाराज, खोडी मी नाही केली, खोडी केली ती या गौतमने. महाराज आश्चर्याने, गौतमनं? देवदत्त: महाराज, मी या हंसाची शिकार केली, पण माझी शिकार तो मला देतच नाही. महाराज: अरे, मग त्याचा हंस तू त्याला देत का नाहीस? गौतम: महाराज, देवदत्तानं या हंसाला मारलं, पण मी त्याला वाचवलं आहे. देवदत्त: महाराज, शिकार मी केली आहे, हंस मलाच मिळाला पाहिजे. गौतम: महाराज, या जखमी हंसाच्या अंगातला बाण मी काढला, पाणी पाजून मी त्याला वाचवले. जो मारतो त्याचा हंस की जो वाचवतो त्याचा? आपणच सांगावं. महाराज: तुम्हा दोघांचंही म्हणणं मी ऐकलं. देवदत्ता, तू हा हंस आपला समजतोस ना? अरे मग लावतो. अरे मग ज्याला आपण आपला म्हणतो त्याला आपण लळा लावतो, त्याच्यावर माया करतो, त्याला ठार मारत नसतो. गौतमानं हंसाला वाचवलं. ते पहा, तो हंस त्याला कसा बिलगलाय. हा हंस तुझा कसा? गौतम: महाराज, तो मलाही नको आहे. तो बरा व्हावा आणि पूर्वीप्रमाणेच त्यानं आनंदानं राहावं हीच माझी इच्छा आहे महाराज. ठीक आहे. महाराज: ठीक आहे गौतमा, तुझा विचार मला आवडला. हंस तुझ्याकडेच राहील. तू त्याला बरं कर आणि सोडून दे. जीवदानापेक्षा या जगात आणखी चांगली गोष्ट ती कोणती आहे? प्रधान: महाराजांचा जय जयकार असो. देवदत्ताखेरीज सर्वजण: महाराजांचा जय जयकार असो. देवदत्त रागाने पाय आपटत निघून गेला.
तर मित्रांनो, या धड्यामधून आपल्याला काय समजतं? तर मित्रांनो, वाईट प्रवृत्तीने केलेलं कुठलंही काम किंवा दुसऱ्याला इजा पोचवणारे केलेलं काम नेहमी हे वाईटच असते. तर मित्रांनो, यामध्ये बघा की गौतमचा कसा विजय झाला आणि देवदत्ताला कशी हार पत्करावी लागली, कारण की देवदत्त हा चुकीचाच होता आणि गौतम याने त्या राजहंसाचे प्राण वाचवले होते, जे चांगले कृत्य होते आणि नेहमी चांगल्या कृत्याचाच विजय होत असतो. तर मित्रांनो, हा धडा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणारे सगळे नवीन व्हिडिओ तुम्हाला प्रथमतः पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया असेच धडे घेऊन आपल्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आपली.